एक तर चला, तुळजाभवानीच्या दर्शनाला येताना देखील माझी बॅग तपासली गेली, तर बॅगेमध्ये तर काय सापडलं नाही.
हा, बोला बोला.
विनोद तावडेंच्या बॅगेत पैसे सापडले आता तुमच्याकडनं कळलं. तसंच काल साहजिकच आहे, महाराष्ट्रामधली खोकासुरांची आणि भ्रष्टासुरांची राजवट संपवून महाराष्ट्राला संस्कृती, महाराष्ट्राच्या संस्कृतीला साजेल अशी राजवट येऊ दे हेच मी साकडं घातलंय.
खाली कर ना बूम आपला.
आणि मला खात्री आहे की आई तुळजाभवानी ही पूर्ण आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. बाकी आणखीन काय मागणार
साहेब,
सर, अनिल
मी?
आता आता vinod tawde जे आहेत पैसे वाटताना
देशमुखावर
ठीक आहे,
vinod tawde पकडले.
सापडलेले आहेत आणि भव्याने आरोप केलाय. संजय राऊत साहेबांनी पण ट्विट केलंय भाजपचा खेळ खल्लास म्हणून.
ऐका, असं आहे की आत्ता तुळजाभवानीच्या दर्शनाला येताना देखील माझी बॅग तपासली गेली.
एवढे लोक ताटकळे.
हा हा बोला बोला.
जरा थांब, एक तर चला, तुळजाभवानीच्या दर्शनाला येताना देखील माझी बॅग तपासली गेली, तर बॅगेमध्ये तर काय सापडलं नाही.
हा, बोला बोला.
विनोद तावडेंच्या बॅगेत पैसे सापडले आता तुमच्याकडनं कळलं. तसंच काल अनिल देशमुखांवरती जो हल्ला झाला, हे दगड तपासण्याचं काम कोणी करायचं होतं? म्हणूनच मी आई तुळजाभवानीला साकडं घातलंय की ही सगळी भ्रष्ट आणि दहशतवादी राजवट एकदा या राज्यातून खतम करून टाक.
साहेब, महाविकास सरकार येणार राज्यात?
सहा पक्ष.
चला चला चला.